नमस्कार शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकरी लाभार्थी यांना एकर कमी 3000 रुपये थेट बँक खात्यात जमा होतील. मंत्रिमंडळ बैठकीत घेतला महत्त्वाचा व मोठा निर्णय. सर्वात पहिले अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्रांनो, योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जसे की पात्रता, नियम, अटी, अर्ज कुठे करायचा याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरात ज्येष्ठ नागरिक असतील तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेला नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. किमान 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठांमध्ये अपंग, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वस्थ संतुलन ठेवण्यासाठी मन स्वस्थ केंद्र आणि वयोपचार केंद्राद्वारे प्रबोधन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याची अंमलबजावणी ग्रामीण भागातील जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्तामार्फत केली जाईल. यासाठी आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येईल, लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एकर कमी थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी मार्फत जमा करण्यात येणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी 480 कोटी रुपयास शासनाने या ठिकाणी मान्यता दिली आहे. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या 1.25 ते 1.5 कोटीच्या दरम्यान आहे. त्यामध्ये अपंग आणि मानसिक अवस्थेने पीडित सुमारे 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबविण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेचे काही महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत, महत्त्वाचे फायदे आहेत. तर यामध्ये राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. थेट लाभ वितरित प्रणालीद्वारे 3000 रुपयांच्या मर्यादित निधी वितरित करण्यात येईल. शिबिरांचे आयोजन करण्यात येईल, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचा उपचार मोफत होईल. शेतकरी मित्रांनो, यामध्ये काही नियम व अटी आहेत. तर यामध्ये बघू शकतात, या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक असावा आणि त्या नागरिकांचे वय 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत 65 वर्ष पूर्ण केलेले असावेत. त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असावेत किंवा आधार नोंदणी पावती असावी. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्यक कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करणे गरजेचे आहे. उत्पन्नाची मर्यादा म्हणजेच की लाभार्थी यांचे कौटुंबिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थी यांचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थी संख्येपैकी 30% या महिला असतील. सर्वात महत्त्वाची अट म्हणजेच की लाभ वितरित झाल्यावर या योजनेअंतर्गत विहित केलेले उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वस्थ केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थी यांचे देयक प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम म्हणजेच की CPSU संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्यांकडून हे 3000 रुपयाची रक्कम वसूल करण्यात येणार आहे. आणि यानंतर पाहणार आहोत की आवश्यक कागदपत्रे कोणती असतील. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीय बँकेचे पासबुकचे झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणा प्रमाणपत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे देखील या योजनेअंतर्गत तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकतात. शेतकरी मित्रांनो, योजना खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा.